नमस्कार, स्वागत आहे आपलं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत उपवासाचा कुरकुरीत डोसा कसा बनवायचा, ते सुद्धा अचूक पद्धतीमध्ये आणि योग्य प्रमाणामध्ये. याआधी तुम्ही इतकी सविस्तर माहिती कधीही ऐकली नसेल. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपल्याला बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे. यासाठी इथे मी तीन ते चार बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे बटाटे चिरून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व बटाटे चिरून घेतलेले आहेत. आता यानंतर गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे. या पॅनमध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर नंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली मिरची घालायची आहे. तुम्ही जर उपवासाला हळद खात असाल तर यामध्ये हळद घातली तरीसुद्धा चालेल. आता जिरे आणि मिरची छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण चिरून घेतलेले बटाटे घातलेले आहेत. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक दोन मिनिटांपर्यंत आपण हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला पुन्हा एकदा हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला एक प्लेट किंवा झाकण ठेवून द्यायची आहे.
आता इथे एक पाच मिनिटांसाठी आपल्याला छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. पाच मिनिटांनंतर इथे आपली ही बटाट्याची भाजी तयार झालेली असेल. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी भाजी इथे आपली तयार झालेली आहे. आता आपण ही भाजी एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे मी एक वाटी वरई घेतलेली आहे. ही वरई आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. आता आपण ही वरई एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. यानंतर इथे आपल्याला एक दोन ते तीन चमचे शाबू घालायचे आहेत. इथे आपल्याला तीन चमचे शाबू वापरायचे आहेत. आता आपण हे स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा चांगले धुवून घेणार आहोत. आता इथे आपण एक दोन वेळा स्वच्छ पाण्याने हे धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पुन्हा पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर हे एकदा हाताने चांगले मिक्स करायचं आहे. आता आपण यावरती प्लेट ठेवून असेच हे रात्रभर भिजण्यासाठी ठेवणार आहोत. तुम्ही ते रात्रभर ठेवणार नसाल तर एक चार ते पाच तासांसाठी भिजवत ठेवले तरीसुद्धा चालेल. इथे मी हे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे. आता इथे शाबू आणि वरई मस्त अशी छान भिजलेली आहे. आता यानंतर यामधील पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता पाणी काढून घेतल्यानंतर वरई आणि शाबू इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. यामध्ये आपण आता हे सर्व काढून घेतलेलं आहे. आता आता इथे आपल्याला मिक्सरला हे बारीक करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण डोशाचे बॅटर तयार करतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी खूप बारीक इथे आपल्याला हे करून घ्यायचं नाही, अगदी रवाळ टेक्स्चर राहिले पाहिजे इतके आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता इथे आपण हे सर्व बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. चार ते पाच कुरकुरीत डोसा तयार होईल इतपत हे बॅटर आपण इथे तयार केलेलं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मीठ घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला प्लेट ठेवून असेच दहा मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे.
आता यानंतर इथे आपण डोशाचा तवा घेतलेला आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतर याला आपण या पद्धतीने तेल लावून घेणार आहोत. तेल लावल्यानंतर यावर आपल्याला थोडेसे पाणी शिंपडायचे आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता आपल्याला हा तवा छान असा एका स्वच्छ कापडाने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. डोसा करताना कोणत्या दोन चुका टाळायच्या हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्युअस पाहत राहा. आता इथे आपण डोसा छान पुसून घेतल्यानंतर तव्यावरती आपल्याला एक चमचा बॅटर टाकायचा आहे आणि आपल्याला या पद्धतीने हा डोसा पसरवून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे आपण हा डोसा या तव्यावरती छान असा पसरवून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा फुल करायचा आहे. यानंतर आपण यावरती थोडेसे तेल लावून घेणार आहोत. आता तेल लावून घेतल्यानंतर इथे आपल्याला हा डोसा एक पाच ते सात मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपला हा शाबू थोडा थोडासा बारीक असा राहिलेला आहे. आता आपण हा डोसा छान असा भाजून घेणार आहोत. आता इथे डोशाचा कलर चेंज झाल्यानंतर इथे आपण डोसा काढून घेणार आहोत. कोणत्या दोन चुका टाळायच्या त्या म्हणजे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे कधीही डोसा करताना तवा इथे आपल्याला सर्वात अगोदर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. डोसा करताना तवा जर खूप गरम झाला, खूप कडक झाला तर डोसे चांगले तव्यावरती पसरता येत नाहीत. डोसा हा तव्याला किंवा चमच्याला चिकटू शकतो. यासाठी तव्याचे टेम्परेचर इथे आपल्याला कमी करायचं आहे. तर ते कसे कमी करायचे? तव्यावरती आपल्याला थोडेसे पाणी शिंपडायचे आणि तव्याचे टेम्परेचर हे कमी करायचे, जेणेकरून डोसा जो आहे तो तव्याला चिकटणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर डोशाचा तवा गरम झाला नसेल चांगला, खूप थंड असेल तर इथे डोसा हा क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होणार नाही. डोसा अगदी मऊ असा तयार होईल. बॅटर आपले कितीही चांगले असले तरी डोसा हा कुरकुरीत तयार होणार नाही. यासाठी डोसा करताना तव्याचे टेम्परेचर खूप महत्त्वाचे आहे. तवा खूप थंडही नाही आणि खूप गरमही करून घ्यायचा नाही. तवा इथे आपल्याला मध्यम आचेवर चांगला गरम करून घ्यायचा आहे. या दोन चुका तुम्ही लक्षात ठेवलात तर डोसा नक्कीच क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होईल. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व डोसे तयार करून घेतलेले आहेत.
तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने उपवासाचा कुरकुरीत डोसा नक्कीच ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.